राष्ट्रीय भावना जागृत करण्यासाठी वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्रबोधनपर चर्चासत्र संपन्न. प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये, गावागावात तसेच श्री गुरुदेव सेवा मंडळामार्फत स्वागत. गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळ उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरुनी देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदसा येईल देशा. ग्रामगीता. सहकारी प्रतिनिधी विजय खंडार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी आश्रम, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती, केंद्रीय प्रचार विभागद्वारे संचालित राष्ट्रीय भावना जागृत करण्याच्या उद्देशाने क्रांती ज्योत प्रचार यात्रा तसेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुकासह दिनांक नऊ ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण विदर्भात प्रचार यात्रा फिरणार असून ही प्रचार यात्रा वाशिम जिल्ह्यात तेरा तारखेला दाखल झाली. ठिकठिकाणी क्रांती ज्योत यात्रेचे स्वागत करण्यात आले. अब काहे को धूम मचाते हो, दुखवा कर भारत सारे, आते हैं नाथ हमारे, झाड झडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे. या एकोणीसशे बेचाळीस स्वातंत्र्य क्रांतीच्या ज्वालामुखीचा उद्रेक ज्या राष्ट्रसंतांच्या खंजेरी भजनाने जे झाला, त्यामुळे त्यांना दोन महिने नागपूर, रायपूर येथे कारावास झाल्यामुळे पूर्ण देशात क्रांतीची ज्योत पेटली होती. महाराष्ट्रात नागपूर, अमरावती, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, चिमूर, आष्टी, यावली, बेनोडा कित्येक ठिकाणी जाळपोळी झाल्या. बऱ्याच ठिकाणी अनेक लोक शहीद झाले. म्हणून राष्ट्रभावना जागृत राहण्यासाठी विद्यार्थी व युवकांमध्ये राष्ट्राबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी व शहीद झालेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील शाळा, कॉलेज तसेच श्री गुरुदेव सेवा मंडळ यांनी आलेल्या क्रांतीज्योत यात्रेमध्ये आपला सहभाग घेतला होता. तरी या क्रांतीज्योत यात्रेच्या होणाऱ्या कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनींनी, सन्माननीय नागरिक, माता भगिनी, गावकरी मंडळींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व प्रचार यात्रेला तन मन धनाने सहकार्य केले, असे वाशिम जिल्हा नियोजन समितीने आवाहन केले आहे, असे वृत्त सहकारी प्रतिनिधी विजय खंडार यांनी कळवले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
देश की माता मंगल कीर्ति कराने, सत्यशील अरु निर्मल मन से वीरो.
अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने, सारा भारत रहे शिपाई शत्रु को दहशाने, तुकड्या दास कै.
भारताला जातीभेद मी वेढलंय आणि याला दूर करायचं काम आपलं आहे. मनुष्य ही एकच जात आहे, कुणी वरच्या जातीचा कुणी खालच्या जातीचा असा काही भेद नाही. मी सांगतो, आमची जी शैक्षणिक संस्था आहे, आमच्याकडे सर्वसामान्य.
अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने, सारा भारत रहे शिपाई शत्रु को दहशाने. तुकड्या.